रश्मी, चल ना जेवण करू. हं? आईला विचारलं, म्हणलं जेवायला चल. आई म्हणली नाही, म्हणली माझं डोकं दुखतं, ही आई झोपली आहे. चल ना मग, तू जेवली नसेल मला माहिती आहे, माझी वाट बघत बसली असं. हं? चल, सुरमिशा झोपली तोवर मग जेवण करू आपण, भूक लागलेला का मला.
होय, तुमचं आईचं डोकं दुखायला लागलं का आता? म्हणजे दुसऱ्यांना त्रास देऊन स्वतःचं डोकं दुखायला लागलं का? हे बघा, तुम्हाला जेवायला वाढते मी, आणि सकाळपासून मी पण काय खाल्लेलं नाहीये. सुरमिशाला पण ताप आलाय माहितीये का? तुमच्या आईला किती सांगून शिकून काहीच त्यांना ऐकायचंच नाही म्हणल्यानंतर काय आहे? एक काम करा, मी आता बॅग भरते आणि उद्या रक्षाबंधन आहे तर मला आहे ना, मला माझ्या माहेरी सोडा, आणि परत कधी येईन ही मला माहीत नाहीये बघा, कारण मला तुम तुमच्या आईचा आहे ना लय लय अक्षरशः वैताग आलाय बघा.
आता काय झालं रश्मी, काय केलं आता?
विचारा ना, तुमच्या आईलाच विचारायचं ना. रोज आहे ना मला भांडणाचा कंटाळा आलाय बघा. मी तुम्हाला अजून सांगते सुरमिशीचे बाबा.
अगं रश्मी, काय बोलली आई ते तरी सांग ना मला, काय झालं काय?
अहो काय सांगू, तुमच्या आई विनाकारणच आहे ना माझ्या आई वडिलांचा संस्कार काढायला लागले ते. अहो मी आहे ना मगाशी काय आहे माहिती आहे का, अशी फक्त नॉर्मली टी शर्ट आणि पॅन्ट घातली होती, नाईट पॅन्ट. तर आई म्हणते ती अशी कपडे नाही घालायची, तशी कपडे नाही घालायची, तुझ्या आईने काय असे संस्कार दिलेत का? आता मला सांगा, मी काय बाहेर जाते का असे कपडे घालून? घरातच घालते ना. हा, आणि आजकाल आता कपड्यावरनं बोलायला लागले ते आई, काय झाले काय माहिती, त्यामुळे मला वैताग आलाय बघा. मी इथं राहत नसते. मला आहे ना, हे बघा रक्षाबंधन आलंय, मला मला सोडा तिकडे माझ्या माहेर, मी मी जाते आता कायमचीच.
ही आई पण ना किती हिला सांगितलं ना तरी पण हिच्या डोक्यात काही शिरत नाहीये. रश्मी, एक काम कर, तू टेन्शन घेऊ नको, चल चल मी आईला बोलतो काय बोलायचं ती, तू चल.
नाही नाही, नको नको सुरमेशीच बाबा, तुम्ही ना तुम्ही तुमच्या आईला काय सुद्धा बोलू नका, कारण काय माहितीये का तुमच्या आई अशी वागते का नाही, तुम्ही बाबा नसल्यानंतरच मला लय काय बाय काय बाय बोलते ते बघा.
रश्मी, तुला सांगितलं ना, चल. ते आईला एकदा सांगतो, आई तुला आहे ना रश्मी नकोय का इथं घरात, आम्ही दोघं घर सोडून जातो, मग तू कुठंतरी आमचं दोघांचं नवरा बायको चल, माझ्या पोरीचं काळं पांढरं करतो, म्हणजे तुझी मनाची शांती होईल असं सांगतो मी. चल माझ्यासोबत चल पहिली तू.
ठीक आहे बघा, पण तुम्ही तुमच्या आईला का नाही शेवटचं आणि आणि व्यवस्थित सांगा समजून. परत तुम्ही गेल्यानंतर परत मला म्हणाल की माझ्या पोराचं कान भरलं, आमच्या दोघांची ताटातूट करते, अशी तुमच्या आईला काय बाय काय बाय म्हणते बघा. मला कंटाळा आलाय आता ह्या सगळ्याचा.
तू चल माझ्यासोबत, बघ तुम्ही काय बोलायची ती, चल.
ठीक आहे, उभा पुढं आलेस मी. हम्म, आता कसं काय व सासूबाई लय चुरचुर चुरचुर बोलायला येतं काय आता? लय छळ केला ना. आता बघा तुमचं पोरगच तुमच्यावर कसं भांडणं करतंय. हा, मला आहे ना आता ह्या सासूला घराबाहेरच काढायचे. लय वर्तवण करून बोलत होते ना, लय छळलं, लय सहन केलं मी. आता झाले ते सगळे ना माझे ना वाईट दिवस गेले, तुमचे वाईट दिवस सुरू झाले म्हणा. बघा आता.
आई काय करते तू?
अगो बया, सुरेश एवढा रागाने का बोलायला लागला मला? का रे भाजी निवडतीय आता, मागापासून कामच करते. आता तुझी बायको तर काय अक्षरशः तिचा तिला लईच लाडावरून ठेवली आहे, त्यामुळे कामं तर घरातले मला सगळे करावं लागतात. ते माझी शालिनी होती त्यावेळेस चांगलं, पण माझी जशी शालिनी गेली का नाही तसं माझ्या मागं काय लागलंय कोण असतो. तुझी बायको ऐका ना, तू मला नीट बोला ना, तुझा बाप मला नीट बोला ना, काय करायचं, एकटी पडली आहे. आता काम केल्याशिवाय तर पर्याय का? खायला मग भेटायला पाहिजे ना, कोण फुकटचं घालणार आहे खायला?
आई, तुझा काय प्रॉब्लेम आहे ग? हा, नाही नाही, रश्मी तुझ्या आदात मधात असते का सांग बरं? तिने कशी कपडे घालायची कशी नाही, तू कशाला सांगते तिला? ती सगळी घरातली कामं करते, पुरीला सांभाळते, सगळ्यांना व्यवस्थित सांभाळते. हा, तू आणि शालिनी ताईने तिला जी नाही ती छळलं का नाही? तिला मारायचा प्रयत्न केला, माझ्या मुलीला मारायचा प्रयत्न केला, तरी तुमचं पोट भरलं नाहीये का? आता परत अजून तिच्या मुळावर उठली तू. हं? तिने कशी कपडे घालायची काय घालायची तुला काय घेणं देणं आहे का? घालू दे ना. हा, मी काय बोलत नाहीये, मग तुला काय प्रॉब्लेम? ती काय घराच्या बाहेर जाते का कपडे घालून? नाही जात ना. मग तू का बोलते तिला सारखं सारखं? तुझ्या तोंडाला कुलूप लावा येत नाहीये का? का रश्मीच्या हातून मागं लागली आहे? हा, बरं तिला बोललीची बोलली, त्यांच्या आई बापाला पण बोलते तू.
हम्म म्हणजे तुला अजून अं, बायकोने कान भरलेलं दिसतंय. हा, नाही नाही, तुला माहिती आहे का तुझी बायको तू गेल्यानंतर, तुझा बाबा बाहेर गेल्यानंतर मला किती घालून पाडून बोलती, तुझ्या शालिनी ताईला किती काय काय बोलती माहिती आहे का तुला? हा, हे बघ सुरेश, रश्मी ना दिसते तशी नाहीये बघ, लय आतल्या गाठीची आहे. तुम्ही बाहेर गेले का नाही मला लय काय बाय काय बाय बोलती, तुला माहित नाहीये, प्रत्येक गोष्ट मी सांगत नाही.
आई, तुला काय वाटलं मी तुझ्यावर विश्वास ठेवल का? हा, अगं शालिनी ताईने आणि तू किती तिचा आहे ना अक्षरशः छळ छळ केला, तिला मारण्याचा प्रयत्न केला, आणि परत तू म्हणते का की रश्मी तुला अशी बोलती, घालून पडून बोलती? मला आहे ना रश्मीवर पूर्ण विश्वास आहे, आणि मलाच नाही सगळ्यांना विश्वास आहे. तू आणि शालिनी ताई काय आहे ना सगळ्यांनाच माहित आहे, बाबांना सुद्धा माहित आहे. त्यामुळे आई तुला हात जोडून आहे ना, हात जोडून मी रिक्वेस्ट करतो बघ, तू इथनं पुढं शालिनी अं, काय ते रश्मीला आहे ना छळायचं बंद कर, नाहीतर मी आहे ना मला बाबांना सांगावं लागेल आणि काहीतरी मोठा निर्णय घ्यावा लागेल बघ घरात. मग बघ आम्ही तर राहील, नाही तर मग तू तर राहशील.
बघ सुरेश, तुला माहित नाहीये, तुझी बायको दिसते तशी नाहीये बघ. हे बघ, मी खरं सांगते बघ, मी तुझी तुझी शपथ घेऊन सांगते, मी मान्य करते ना शालिनीने मी तिला लय छळलं हे केलं, पण आता मी छळत नाही रे, लय जीव लावते, पण तिने छळायला सुरू केलंय. ऐक तू माझं. बघितलं सुरमेशीच बाबा, बघितलं का? हा, मला सांगा, मी ह्याला एक शब्द सुद्धा बोलत नाहीये. आता किती आता कसं काय सांगावं आणि काय तुमच्या आईला खरं तुम्ही समजून सांगा बघा, नाहीतर का नाही तुमच्या पोरीचं नाही तर तुमच्या बायकोचं आहे ना जीव जायचं काम आहे बघा, नाहीतर आपला संसार तरी मोडणार आहेत, हे तर खरं सांगते, डेफिनेटली असंच होणार. अगो बाय रश्मी, का गं खोटं बोलतीय? हा, अगं नाही नाही, ख- लय आहे ना खरे आई बापाची आहे ना, तर बोल ना, खरं बोल ना जे काय आहे ते, कशाला खोटं बोलती? हा, माझं पोरं घराबाहेर गेल्यानंतर, माझा नवरा घराबाहेर गेल्यानंतर किती काय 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 बोलली मला, बोलली शालिनीला बोलली, मला म्हणली हाणेल मारेन घराबाहेर काढेल, बोलली का नाही तू? आणि खोटं बोलते काय आता? काय तुला काय साध्य करायचंय? काय छळते मला? हा, हे बघ, किती तू काय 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 जर केलं का नाही माझ्या पोराचं कान भर, माझ्या नवऱ्याचं कान भर, पण कधी नाही कधी ना हे सगळं सत्य आहे ना समोर आणणार आहे, लक्षात ठेव. हा, तुला लय महागात पडेल बघ हे. बघितलं बघितलं का सुरमेशी बाबा, ऐका ऐका आता तुमच्या समोरच तुमची आई कशी म्हणते महागात पडल लय असं करल बघा, धमकी देते, ठळक ठळक धमकी देते तुमच्या समोर, मग पाठीमागे तर किती काय काय बोलत असेल बघा आता. बघा, मला सोडा तुम्ही, मला माझ्या आईवडिलांकडे सोडा कायमचं, मी तिकडेच राहते आता, मला नाही राहायचं इथं बघा.
आई, एक काम कर, तुला इथं राहायचं आहे ना, तू बिंदास राहा. काय करतो रश्मी मी सगळ्यांची बॅग भरतो आम्ही, हं? आणि रश्मी मी आणि माझ्या पुरीला घेऊन का नाही मी जातो दुसरीकडे राहायला. तू आहे ना, तुला राहायचं आहे ना राहा. काय माहिती का इथं तीन अगं किती बाबा तू रे चौघं माणसं, चौघं पाच जण माणसं, तर तुम्ही भांडणं करताय, तुम्हाला काम नाही काय नाही, तरी तरी तुम्हाला जमा नाही म्हटल्यानंतर कसला का सुखाने खायचं सोडून तुम्ही भांडणं करताय. त्यामुळे काय माहिती आहे का आई, तुला आहे ना रश्मीला आहे ना छायाला काय नाही काय काय नाही काय कारणच पाहिजे बघ. का तिचं आहे ना तू का तिच्यासोबत आहे ना अक्षरशः ही करते मला हेच कळत नाही. तू काय कर, बाबांना सांग सांगतो, बाबांना येऊ दे. बाबांना म्हणतो बाबा मी चाललो घर सोडून सरी माझ्या बायकोला घेऊन, कारण काय माहिती आहे का आई काय आम्हाला सुखाने जगून देणार नाही.
आता ग बया, अरे सुरेश हे बघ, तू असा धडकीफड निर्णय घेऊ नको. हे बघ मला माहित आहे की तुझा बाप जरी आला तर माझ्यावर विश्वास नाही ठेवणार कुणी सुद्धा, कारण मी पहिले केलंच तसं, त्याच कर्माची शिक्षा मला भेटते असं वाटायला लागले. हे बघ सुरेश ऐक तू जरा, तू जरा ऐक, मी तुझ्या बायकोला एक शब्द सुद्धा बोलत नाही, ती मुद्दा माझी खोड काढते, मलाच काय बाय काय बाय बोलते. अरे मी शपथ घेऊन सांगते, तू थोडा विश्वास ठेव आईवर. हा अरे माझं पोरग आहे का दुश्मन आहे तू, बायकोला बायको बायको करू नको बरं का. हे बघ सुरेश तुला मी अजून सांगते, तुला पुढं लय जड जाईल बघ.
आई काय माहितीये का आपण सगळे एकत्र राहिलं का नाही तर मी ते आता मला जड जायला लागली. आणि मी जर असंच इथं आहे ना तू सारखी रश्मीला छळत राहिली तर मला आहे ना माझा संसार पुढं लय अक्षरशः ना जड जाणार आहे. जड जाणार म्हणजे तू माझा संसार मोडणारच आहे. शालिनी ताईचा तर संसार तू मोडलाच आणि बळजबरीने लग्न केले असं वाटायला लागले मला. हं? त्याच्यामुळे काय माहिती आहे का ती शालिनी ताईच्या आयुष्यात जसं झालं ना तसं माझ्या आयुष्यात मला होऊन नाही द्यायचं. हं? मी बाबांची वाट बघतो आणि बाबांना सगळं जे काय तू छळती ना ते सगळं सांगून टाकतो. तू आणि बाबा आहे ना आनंदात राहा. हं? रश्मी मी मला काय आता जेवाय वाढ नको. हं? ही सगळं आहे ना इथं ही माझी आई का शत्रू हे काय मला कळा नाही, त्यामुळे आपण बाहेर जेवण करू. हं? कपडे ही भर आणि सोरमिशाला उठव आणि चल निघायचं बघू आपण. हं? एक काम कर, अं, मी तुला आहे ना आता रक्षाबंधन आलंय ना, मी तुला आहे ना तुझ्या आईच्या इथं सोडतो, आठ दिवस तिथं राहा, मग नंतर आपल्याला राहण्याची व्यवस्था करतो मी आणि तुला फोन करतो मग परत मी. हं? चल आवर, बॅग ही भरतो.
बरं ठीक आहे सुरमेशी बाबा, ठीक आहे आवडते मी. हम्म, आई नाही नाही आई नाही सासूबाई काय हं? कोण ठेवतं विश्वास सांगा ना तुम्ही. अहो तुम्ही माझ्या आई वडिलांना जरी सांगितलं ना त्यांना सुद्धा माहित आहे की तुम्ही काय लायकीच्या ते. हां त्यामुळे का नाही तुमच्यावर कुणी विश्वास नाही ठेवणार. अहो तुमचं आहे ना पोटचं पोरगं आणि तुमचा नवराच तुमच्यावर विश्वास नाही ठेवत तर ते तर माझ्या आई वडील आहेत. हां ते तर माझ्यावरच विश्वास ठेवणार का नाही? हं? त्याच्यामुळे माझ्या नादी नाही लागायचं. गपगुणाने काय करायचं, तुमची बॅग भरायची आणि भरपूर अनाथ आश्रम आहेत तिकडे जाऊन राहावा, आरामात राहावा. हं? फेडायची येणार आहे बघ रश्मी, तुला हे सगळं सगळं फेडायची येणार आहे, मुद्दामून करतेस तू. बरं बरं ठीक आहे, येऊ दे फेडायचं. हं? जावा लवकर, काय माहिती आहे का मी बॅग भरायचं नाटक करते. हं? त्यामुळे का नाही पोरगं तुमचं आहे ना अक्षरशः इकडं रोडला झोपण कुठं झोपण, तुमची सगळी आहे ना इज्जत जाईल. त्यामुळे तुम्हीच काय करा, बॅग भरा आणि घराच्या बाहेर न सांगता कुणाला पडा. हं? फक्त मला सांगून जावा. आवरा आवरा.